नमस्कार मंडळी, मालवणी महोत्सवाच्या या छोट्या vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. जवळच मालवणी महोत्सवाची जत्रा होती, तर मी आणि माझे चड्डीबड्डी मित्र निघालो जत्रेला. आज जाताच प्रचंड अशी गर्दी होती. मग आम्ही गेलो जरा ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीला. पहिलाच आम्ही निवडली बोट राईड. खालून बघताना जाम फाटत होती. म्हटलं चला आत जाऊन अजून फाडू. आत गेल्यावर समजत नव्हतं कुठं बसू आणि कुठं नाही, कारण कुठलाच सेफ्टी बेल्ट इकडे नव्हता.
चलो.
मी म्हणजे इथं बसतो घुसला बघ.
काय चला तर आम्ही बसलोय या बोटीमध्ये, जी त्या साईडून या साईडला, त्या साईडून या साईडला येते. सागर भाई, ए भाई, आता बघूया <laughs> परत येऊ की नाही आम्ही.
बघून घ्या शेवटचं एकदा.
एक एक जण येतात आहे. आम्ही पहिले येऊन बसलोय, एकदम टॉपला आहे, टॉपला आहे एकदम शेवटला. आता बघूया मजा येते की नाही. खालनं बघताना तर जाम फाटत होती, आता इथे बसल्यावरती बघूया. आणि अशा प्रकारे चालू झाले. All the best. चला बाबा, मोबाईल आत टाकतो, नाही तर मोबाईल उडायचा. खतरनाक खतरनाक राईड होती भाई.
खतरनाक राईड होती, नक्की तुम्ही काहीतरी ट्राय करा.
टॉपला गेल्यावर अशी फाटते ना भाई. कसा होता एक्सपिरियन्स भाई तुषार, कसा होता एक्सपिरियन्स? सांग सांगता येत नाही.
मग पुढे गेलो आम्ही आकाश पाळण्यात.
भाई निघा आयो, निघालो, चालू पण केला ना भाई.
आपलीच वाट बघत होते.
भाई इकडं बघ, आकाश पाळण्यात बसलोय पहिल्यांदा. तर बघूया.
मला लॉकला काय ठेवलं?
आता आम्ही हळूहळू वर जातोय. भीती वाटते मोबाईल बिबाईल पडेल म्हणून. खरंच हा पाळणा आकाश दाखवतो,
अवकाश दाखवतो.
आकाश तर दाखवतो, त्याबरोबर अवकाश पण दाखवतो. जाम फाटते बाई, जाम फाटते. ए बाई,
तो उभा राहून ते सुबोध आपल्यातच कमी आहे.
ते बघा आमचे पंटर भाई. टीव्ही लागली पाहिजे, टीव्ही
नाही, आधी बघू नको, मला आदत नाही. आधी बघू नको, आधी टाक.
टीव्ही
वर जाऊन आमची अवकात बघून खाली आलो आणि म्हटलं आता कुठं वर बीर नको, खाली राहून काहीतरी करूया. मग इकडे असलेले खालचे गेम्स आम्ही खेळलो. रिंग टाकून पैसे जिंकायचं, मग होलात बॉल टाकणे. टी व्ही लागेल या आशेने हा गेम खेळायला आलो. बाकी ठिकाणी काय नाही होत, होलात बॉल टाकण्यात मजा येत होती आणि डाव पण लागत होता.
रे दहा.
अरे यार, सहाला जायला पंधरा.
किती? थांब थांब, बघ बघ आता काय आहे. ते गेला. ते किती नंबर आले? तेवीस, अठरा, अठरा, अठरा. आता सागर भाई, सागर भाई एक नंबर भाई. तर अशा ठिकाणी या गेम मध्ये सुबोधला भेटलाय डबा, जाळी, हे काय ब्रशचा स्टँड. आणि मला काय भेटलंय, काय याचा उपयोग काय तर बघूया.
मग इकडे तिकडे नजर फिरवून लागली भूक. मग आलो खाऊ गल्लीत. कोकणचा रानमेवाचे स्टॉल होते, लोणचे, मसाले आणि अजून विविध गोष्टी आणि प्रचंड अशी गर्दी. मग आलो बाहेर आणि ताव मारला कलेजी पाव, खिमा पाव आणि वजडी पाववर आणि मग निघालो. आपल्या या भावाचे मेट्रोचे तिकीट काय स्कॅन होत नव्हते आणि आम्ही मजा घेत होतो.
असला विचारा घरी चाललोय. काय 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 जिंकलं दाखव रे. हा
याच्यात डबा आहे, चाळण आहे आणि बाकी माझा खायचं आहे.
हे घेऊन घरी चाललोय, थोडं घरी इज्जत. हे घेऊन घरी चाललोय, थोडं घरी इज्जत. तो गिफ्ट त्याने लपवून ठेवलाय. आले भाई, आले. चला.